भारताला सोन्याचा देश, सोने की चिडिया म्हणून जे ओळखलं जातं त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. कसबा बीड गावामध्ये सोन्याचा पाऊस पडत होता अशी दंतकथा आहे. आनंद जाधव यांच्या बागेत सोन्याची नाणी सापडली. फूल, साप आणि दिवा यांच्या आकारातील सोने सापडले आहे. आपल्या शेतामध्ये निशिगंधाचं पीक घेत असताना हा खजिना सापडला. लक्ष्मी देवस्थानाच्या शेजारीच जाधव यांची बाग आहे. 12 ते 14व्या शतकातील यादवकालीन नाणी सापडली आहेत. यादव काळामध्ये प्रचलित असलेली ही नाणी आहेत. महाराष्ट्रातील कोल्हापूरपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर कसबा बीड हे गाव आहे. सोन्याच्या नाणी अभ्यासण्यासाठी भारतीय पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात येणार आहे.
नमस्कार, मी राजू सूर्यवंशी, करवीर पंचायत समिती माजी सभापती आणि मी बीडगावचा ग्रामस्थ. या ठिकाणी सर्वच सोन्याच्या नगरीमध्ये, सोन्याच्या गावामध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करतोय. बरेच वर्ष झाले एक आख्यायिका आहे की बीड गावामध्ये सोन्याचा पाऊस पडतोय, ते अजूनही खरं आहे. आणि ज्यावेळी पहिला पाऊस पडतो त्यावेळी या ठिकाणी मृग नक्षत्रावेळी सोन्याचा पाऊस पडतो आणि आमच्या जी माणसं शेतामध्ये काम करत असतात त्यावेळी बऱ्याच प्रत्येक घरोघरी या ठिकाणी सुवर्णमुद्रा या ठिकाणी सापडलेला आपल्याला पाहायला मिळेल. हे कुणीही खंडन आजपर्यंत करू शकलेलं नाही की बीड गावाची जी सोन्याची आख्यायिका आहे, चॅलेंजिंग म्हणजे असं मी कायम बोलत असतो, या ठिकाणी याचं खंडन की सोन्याचा पाऊस पडणे याचं खंडन कुणी करू शकलेलं नाही. पाऊस पडला पहिला की या ठिकाणी सोनं सापडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता तुम्ही पाहिलं की घरोघरी या ठिकाणी देवारामध्ये या सुवर्णमुद्रा आपल्या भावनेने या ठिकाणी पूजतात. पण या सोन्याच्या गावामध्ये माणसंसुद्धा सोन्यासारखी आहेत.
ठीक आहे. बोला.
माझं नाव जयश्री संजय जाधव, राहणार कसबा बीड. मी शेतामध्ये गेले होते. भांगलताना मला हा निशिगंधामध्ये नाणं सापडलं, सोन्याचं नाणं सापडलं.
हं.
सापडल्याबरोबर खूप आनंद झाला. पण थोडे दिवसानं मी दाखवलं, मग काही जणांनी सांगितलं की हे सोनं नाही आहे, पितळ आहे. नंतर मी परत माझा विचार बदलला आणि मी म्हटले की दाखवून यावं. मग नंतर त्यांनी सांगितले की सोनं आहे म्हटल्यानंतर मला खूप आनंद झाला.
इतर महिलांना यापूर्वी सापडलं होतं त्यावेळी?
हां, सापडलं. हां, इतर महिलांना सापडलं. ज्यावेळी आमच्या घरात पाहुणे यायचेत का नाही, त्यावेळी मी दुसऱ्यांचं घेऊन दाखवत होतो त्यांना.
हं, हं. आणि आता
आता स्वतःला सापडले.
काय करणार त्या सोन्याचं?
ते सोनं देवारामध्ये ठेवणार मी,
ते
पूजणार.
नाव सांगा तुम्ही.
माझे जयश्री संजय जाधव.
Ajit Khot, KMM Marathi, Chikkodi.